पोलीस स्टेशन वर्धा शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोटारसायकल चोरीचा गुन्हा केला उघड. पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे तक्रारदार मनोज नागोराव तराडे, राहणार डेहनकर लेआउट, वर्धा यांची मोटारसायकल पोलीस स्टेशन वर्धा शहर परिसरातून तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पेंट घेण्याकरिता फिदा हुसेन दुकान, गोलबाजार, वर्धा येथे गेले व त्यांनी त्यांची मोटारसायकल दुकानाच्या बाहेर उभी केली असता ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली, अशा त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याच्या तपासात आम्ही पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, नरेंद्र कांबळे, पोलीस अंमलदार वैभव जाधव, श्रावण पवार, पोलीस स्टेशन वर्धा शहर तसेच पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असताना खास मुखबीर करून माहिती मिळाली की आनंदनगर वर्धा येथे राहणारा अमन तिरमिले याने काही दिवसांपूर्वी वर्धा शहर परिसरातून एक मोटारसायकल चोरी केली आहे. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन त्याला विश्वासात घेऊन कसून विचारपूस केली असता त्याने गोलबाजार वर्धा परिसरातून एका पेंटच्या दुकानासमोरून गेल्या दहा ते बारा दिवसांपूर्वी एक मोटारसायकल चोरी केली असून तिचे पेट्रोल संपल्याने वर्धा शहर परिसरातून एक मोटारसायकल चोरी केली आहे. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन त्याला विश्वासात घेऊन कसून विचारपूस केली असता त्याने गोलबाजार वर्धा परिसरातून एका पेंटचे दुकानासमोरून गेल्या दहा ते बारा दिवसांपूर्वी एक मोटारसायकल चोरी केली असून तिचे पेट्रोल संपल्याने ती मोटारसायकल आरोपी अमन किसन तिरमिले व एकोणवीस वर्ष, राहणार आनंदनगर वर्धा याने बुनियादी शाळेच्या मागे रेल्वे पटरीच्या बाजूला आनंदनगर परिसरात उभी ठेवली आहे. वरून त्याचे रवडून एक motorcycle Hero Splendor plus W M H बत्तीस झेड शहात्तर त्रेसष्ट, किंमत पस्तीस हजार रुपये माल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अनुराग जैन सर, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी वर्धा विभाग प्रमोद मकेश्वर सर यांच्या निर्देशाप्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक संतोष टाले, ठाणेदार पोलीस स्टेशन वर्धा शहर यांच्या मार्गदर्शनात गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, पोलीस हवालदार नरेंद्र कांबळे, पोलीस शिपाई वैभव जाधव, श्रावण पवार, सर्व पोलीस स्टेशन वर्धा शहर यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, पोलीस स्टेशन वर्धा हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल रायलकर, वर्धा जिल्हा प्रतिनिधी.